काही कार्यकर्ते म्हणत होते, काँग्रेसचे लोक तर कोणते आता मिनिस्ट्री मिळणार आणि कोणतं खातं मिळणार याच्यावर चर्चा करत होते. हे सत्य आहे. चीफ मिनिस्टरसाठी दहा लोक इच्छुक होते. मला असं वाटतं उद्धवजी ठाकरे साहेबांचंच नाव सीएमसाठी पुढे गेलं असतं तर दोन पाच टक्के मतं स्विंग झाली असती. आज असं नाव मग काँग्रेसच त्यांना सीएम करायचं, त्यांनी नाव डिक्लेअर, उद्धवजी म्हटले होते चला मी नाही मागे हटतो, तुम्ही नाव डिक्लेअर करा, ते पण नाही झालं ना.
हं.
परंतु उद्धवजी ठाकरे साहेब या महाराष्ट्रामध्ये त्यांची एक प्रतिमा, त्यांच्या सगळ्या जाहीर सभा सगळं जर बघितलं, एक प्रचंड जनमत त्यांच्या मागे आहे.
चिंतन तुम्ही करताय, कोणाचा कोणाला फायदा झाला? शिवसेनेचा काँग्रेसचा झाला की काँग्रेसचा शिवसेनेला झाला?
नाही, सगळ्यांचा एकमेकांना फायदा झालेला आहे, कोणाचा तोटा. हे पहा, तुम्हाला लोकसभेचं उदाहरण मी वारंवार देतोय की जी काँग्रेस एक जागा होती त्या काँग्रेसचे तेरा जागा आल्या, झालंच ना. आमचे चार होते, नऊ खासदार झाले, आम्हालाही फायदा झाला, त्यांनाही फायदा झाला.
तर त्यानंतर काँग्रेस कुठे दिसून नाही ना महाराष्ट्रात ना हरियाणात ना जम्मू.
नाही, मला तरी वाटतं, मी हे माझं व्यक्तिगत मत आहे की लोकसभा जिंकल्यानंतर काँग्रेसच्या मनामध्ये जास्त अति आत्मविश्वास आला असावा, कारण जम्मू काश्मीर, हरियाणा आणि मध्य महाराष्ट्र या सगळ्या ठिकाणी काँग्रेस जिंकू शकत होती अशी स्थिती निश्चित होती.
हं.
हरियाणामध्ये सुद्धा होती, महाराष्ट्रामध्ये सुद्धा होती आणि झारखंडमध्ये सुद्धा. झारखंड जेएमएमने स्वतःच्या ताकदीवर बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत.